नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कसे आहात सगळे? खूप दिवसांनी मी तुमच्यासाठी मोठा व्हिडिओ घेऊन येते. आज माझ्याकडे वेळ आहे आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस सुद्धा आहे, तर म्हटलं छान असं जेवण बनवूयात. आणि मी ना एक स्वीट डिश पहिल्यांदाच बनवणार आहे, तर म्हटलं ती तुमच्यासोबत शेअर करूयात आणि छान असा व्लॉगसुद्धा त्याचा होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूयात. सगळ्यात आधी ना मला रताळ्याची स्वीट डिश बनवायची आहे, म्हणून सगळ्यात आधी रताळी धुवून घेतली आणि त्यांना माती आहे भरपूर, तर म्हटलं चला आधी यांना सालं काढून घेऊयात. I think cut करून सोपं जाईल. वन सेकंड गाईज, कोणीतरी आलंय. हां. हां. तर मध्ये झेप्टोवाला आला होता, त्यामुळे जावं लागलं. हां, तर मी रताळ्याची ना फर्स्ट टाइम अशी स्वीट डिश बनवणार आहे, कारण भरपूर दिवस झाले रताळी घरात होती आणि ती खायची खायची म्हणून तशीच राहून जात होती. तर म्हटलं आज चला छानपैकी स्वीट डिश बनवूयात. तर आता ना मी हे सगळ्याचं सालं काढून घेते फटाफट. तर आता ना मी ही रताळी घेतली आहेत, त्यांचं अशी सालं काढून घेतली आहेत आणि आता त्याच्यात मी पाणी घालणार आहे. पाणी टाकून आता जी रताळी कापली ती मी आता गॅसवर ठेवलेली आहेत उकडायला. आणि आता मी पटापट पीठ सुद्धा मळून घेते.
मी ना इथे जेव्हा मी शिफ्ट झालो ना तेव्हा डीमार्टमधनं भरपूर शॉपिंग केली होती इथल्या घरासाठी. तर आता जाळी म्हणजे आपण जी चाळणी वापरतो गव्हाचं पीठ चाळण्यासाठी, त्याची काही आयडिया नव्हती मला. जी डीमार्टमध्ये दिसली ती मी घेऊन आली आणि रोज मी पीठ चाळताना ना असं वेळ लागायचा. म्हणजे अरे ह्याच्याने काय एवढा वेळ लागतोय. मग कधी कधी मी रात्रीच पीठ चाळून ठेवून द्यायची कारण सकाळी खूप वेळ लागायचा. आणि जेव्हा मी आईकडे जायची किंवा आमच्या कर्जतच्या घरी जायची तेव्हा त्या चाळणीतनं कसं पीठ फटाफट म्हटलं म्हणजे चाळलं जातंय. आणि मी सहज ना मला असं पटकन आठवलं, आई एकदा म्हणत होती काहीतरी नंबर्स असतात मैद्याची चाळण आणि पिठाची चाळण. तर मी पीठ चाळता चाळताना माझ्या चाळणीचा नंबर बघितला, त्याच्यावर प्रॉपर मैदा असं लिहिलेलं. जवळजवळ 1 वर्ष मी ती चाळण वापरली, पण माझं त्या मैदा या शब्दाकडे लक्षच गेलं नाही. आणि मला वाटायचं की माझ्याच चाळणीतनं एवढा वेळ का लागतोय. मग आता फायनली मार्केटमध्ये जाऊन मी आटा चाळण जी असते, म्हणजे त्याच्यावर आटा लिहिलेलं असतं, ती चाळण घेऊन आली. त्यामुळे आता फटाफट पीठ चाळलं जातं. आत्ता माझं पीठ मळून झालंय, पीठ आता मी बाजूला ठेवते. रताळी सुद्धा उकडून झालेली आहे. सो आता आपल्याला भाजी करायची आहे, तर आता मी भाजी चिरायला घेते, भाजीची तयारी करूया. किती पण घाईचं काम असू दे, एक काम झाल्यावर ओटा आवरणं हे मस्ट आहे. म्हणजे असे माझ्यासारखे भरपूर जण असतील, पण मला तर एक काम झालं ना की तिथल्या तिथे पटकन ओटा साफ करायचा हे आवडतं. माहिती की ओटा पुन्हा घाण होणार आहे, पण तरी सुद्धा त्याच्या क्लीन सरफेसवर पुन्हा काहीतरी काम करायला मला मजा येते. आणि महत्वाचं म्हणजे डोळ्यांना ते छान वाटतं आणि काम करण्याची इच्छा सुद्धा होते. त्यामुळे प्रत्येक काम झाल्यावर मी अशी ओटा पुसत असते. आणि जसं मी गॅसवर सुद्धा काम करते ना, तर भाजी झाली गॅस पुसून घेतला, वरण झालं गॅस पुसून घेतला, म्हणजे जे थोडं थोडं आपलं सांडतं बनवताना. सो असं दरवेळेला मी क्लीन करत असते आणि माझीच कामं मी वाढवत असते. चला आता भाजीची तयारी करूयात. आज मी असा बेत केलाय की वरण भात, भेंडी मसाला आणि Ratalyacha sheera, गोड शिरा करणार आहे. तर आत्ता भेंडी वॉश करून घेतलेली आहेत मी. भरपूर दिवसापासून भेंडी घरात पडली होती आणून आणि मला वेळ नव्हता मिळत किंवा कंटाळा वाटत होता की अरे भेंडींना उभं चिरायचं वगैरे, तर आज वेळ काढलाय मी. तर भेंडी धुवून घेतली आहेत.
त्यांना छान असं पुसून घेते आता मी. तशी सहसा भेंडी घरामध्ये आवडत नाहीत, म्हणजे प्रतीकला तरी, पण मला आवडतात. पण काय होतं, भेंडी कापायला म्हणजे चिरण्यासाठी जो टाइम लागतो ना, त्याने असं वाटतं यार जाऊ दे, फटाफट दुसरी भाजी बनवून जाईल, म्हणून नेहमी भेंडी घरात कमी आणतो आम्ही. जवळजवळ एक 6-7 महिन्यांनी आम्ही भेंडी आणली असते, कारण आईकडे ना आई मस्त अशी भेंडींना भरून करते, म्हणजे भरलेली भेंडी करते आणि ती खूप जास्त आवडतात, पण ती करायला भरपूर वेळ जातो. खायला खूप मजा येते, ती गोष्ट वेगळी आहे, पण कसं जॉबवरनं घरी आल्यावर मग तेवढासा वेळ नाही मिळत, म्हणून मग ते आम्ही अवॉइडच करतो. सो आता भेंडी पुसून झाली आहेत. तर आता ना या भेंडींना असं आपल्याला उभं उभं चिरून घ्यायचं, म्हणजे जनरली आपण गोल गोल कापतो तसं नाही, उभं उभं चिरायचं. तर मंडळी, मला जेवढी पाहिजे तेवढी भेंडी कापून झालेली आहेत, अशी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत मी, दोघांपुरता आम्हाला इनफ आहेत हे. तर आज भरपूर काय काय पदार्थ बनवायचे आहेत, म्हणजे बेसिकच आहेत, पण माझ्यासाठी आज ते एका दिवसात भरपूर सारे काय काय बनवायचे. सो आता पटापट मी वरण भाताचा कुकर लावून घेते. आणि ना मी थोडंसं तेलसुद्धा ॲड करते, कारण ना कधी कधी भात असा थोडा चिकट होतो आणि आम्हाला दोघांना सुद्धा चिकट भात आवडत नाही. आणि मीठ, टाकूयात पाणी.
आता बनवूयात आपण Ratalyacha sheera. त्यासाठी उकडलेली रताळी आता आपण किसणीने किसून घेऊयात. मग एका पॅनमध्ये 2-3 चमचे तूप घ्यायचं, त्यात ड्रायफ्रूट्स घालून ते छान तुपात परतून घ्यायचे. मग किसलेलं रताळं होतं ते त्यात घालून रताळंसुद्धा तुपासोबत छान असं खरपूस भाजून घ्यायचं. आणि रताळं आधीच स्वीट असतं त्यामुळे थोडीशी साखर घालायची. मग वेलची पूड घालायची, थोडंसं दूध घालायचं आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि आपला गरमागरम Ratalyacha sheera तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.
अंबे माते की
जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे
दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अंबे माते की जय.
गणपती बाप्पा
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको भूपकनंता अनंता, रघुनायका मागणे हेशी आता.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर समर्थ.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भ्रुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
शिवचंद्र मौळी फणींद्र माता जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, वीण शंभो मज कोण तारी.
उडाला उडाला कपितो उडाला, समुद्र ओलांडून लंकेसी गेला, लंकेसी जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला. गणपती बाप्पा अंबे माते की.
मोरया. जय.
तर गाईज, आपली आता इथे नैवेद्याची थाळी तयार आहे. वरण भात, भेंड्याची भाजी, रताळ्याचा गोड शिरा, चटणी शेंगदाण्याची, ताक आणि चपाती. आता आपण देवाला नैवेद्य दाखवूया.
मस्त बनवलं.
हे खाऊन बघ, शिरा खाऊन बघ. पहिल्यांदा बनवलाय मी शिरा, आम्ही खाऊन बघते. साखर टाकायला हवी होती थोडी आणखी.
ठीक आहे पण.
ऑलरेडी रताळं स्वीट असतं म्हणून मी जरा कमी टाकलेली साखर, पण आणखीन चालली असते थोडी असं वाटतंय ना.
ठीक आहे, छान आहे.
पण ठीक आहे, असं काय छान लागतं. सो चला, आपला हा ब्लॉग इथेच एंड होतोय. खाऊन घेऊ.
बनवलं खाताना बघूया.
सो गाईज, अशा पद्धतीने आपला हा ब्लॉग इथेच एंड होतोय. आणि तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.